नमस्कार, आपण पाहतात यूट्यूब चॅनल Khabar Marathi. आता जो व्हिडिओ आपण पाहत आहात तो आहे solapur जिल्ह्यातील karmala येथील प्रसिद्ध अशा सात विहिरीचा. ही विहीर जर आपण पाहिली तर अतिशय भव्य अशी ही विहीर आहे आणि सध्याच्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये ठिकठिकाणचे जलस्रोत आटलेले असतानाही करमाळा येथील या प्रसिद्ध सात विहिरीमध्ये अशा प्रकारचे पाणी सध्याच्या स्थितीतही पाहावयास मिळत आहे. ही विहीर अतिशय देखणी अशी ही विहीर असून या विहिरीची जी बांधकाम रचना आहे ती देखील एक वैशिष्ट्यपूर्ण अशीच आहे. सात नळाची किंवा सात विहीर नावाने करमाळा शहर, तालुका व जिल्ह्यात प्रसिद्ध असणारी ही विहीर अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य अशी विहीर आहे. या विहिरीला सात विहीर असे नाव असण्याचे कारण म्हणजे या विहिरीच्या जो मोठा घेर सध्या आपल्याला दिसत आहे, या पाण्याच्या खालच्या बाजूला वेगवेगळ्या प्रकारच्या अशा 6 ठिकाणची विहिरी आहेत आणि त्यामुळे एकूण 7 विहिरी या ठिकाणी असल्यामुळेच या विहिरीला सात विहीर असे नाव पडलेले आहे. ज्यावेळी या विहिरीतील पाणी संपून जाते त्यावेळी त्या विहिरीमध्ये आतील बाजूस असलेल्या छोट्या छोट्या विहिरी आपल्याला दिसून येतात. सध्या उन्हाळा असूनही या विहिरीत अशा प्रकारचे पाणी असून ही विहीर नावाजलेली विहीर आहे. करमाळा म्हटलं की ज्या काही गोष्टी डोळ्यासमोर येतात किंवा आठवतात त्यामध्ये सात विहिरीचे महत्त्वही वेगळेच आहे. करमाळा येथील जेऊरचे असलेले प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी दिग्दर्शित केलेल्या सैराट या सिनेमामध्ये देखील काही दृश्यांमध्ये ही विहीर दाखविण्यात आलेली आहे. ही विहीर अतिशय भव्य दिव्य अशी विहीर असून आपल्या राज्यामध्ये ज्या काही उल्लेखनीय अशा विहिरी आहेत त्यामध्ये सात विहिरीचाही उल्लेख नक्कीच होतो. या सात विहिरीविषयी आपला काय वाटते ते आपली मते कमेंट करून नक्की नोंदवा.